रव्याचे लाडू बनवताना प्रामुख्यानं दोन चुका होतात. पहिली चूक म्हणजे आपण ज्यावेळेस रवा भाजतो त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय करतो आणि रवा पटकन रंग बदलतो, त्याच्यामुळे खाताना लाडू करकरीत लागतात किंवा ते मग पाक शोषून घेत नाही. दुसरी चूक म्हणजे पाक करताना पाक पुढे जातो किंवा कच्चा राहतो. कच्चा जर राहिला तर जे लाडूचं मिश्रण आहे ते पटकन आळून येत नाही आणि घट्ट झाला तर लाडू हे कडक तयार होतात. अशा बारीक सारीक टिप्ससह व्हिडिओ मी इथे शेअर केलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रव्याच्या लाडूसाठीचं साहित्य पाहू. इथे मी रोजच्या वापरातला तीन कप बारीक रवा घेतलेला आहे. आता तीन कप रव्यासाठी इथे आपल्याला दीड कप साखर वापरायची, म्हणजे रव्याच्या अर्धी साखर आपल्याला याच्यामध्ये घालायची. सोबतच मी शंभर ग्रामच्या कपानं एक कप तूप घेतलेलं आहे, पण हे तूप मी वितळलेलं नसल्यामुळे वजनी प्रमाणात शंभर ग्रामपेक्षा जास्त आहे. एवढं तूप या लाडूसाठी इनफ आहे, थोडंफार कमी जास्त लागू शकतं. सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. शक्यतो कढई आपल्याला जाड तळाची घ्यायची आहे, त्याच्यामुळे रवा पटकन करपत नाही. आता थोडंसं तूप घातलेलं आहे, साधारण एक चार पाच चमचे याच्यामध्ये तूप घालून घेतले. थोडं तूप आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा. खूप जास्त प्रमाणात लाडू जर का करायचे असतील तर थोडी मोठी कढई घेतली तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही मग दोन बॅचेसमध्ये पण भाजून घेऊ शकता. सुरुवातीला एखाद दोन मिनटं गॅसची आच तुम्ही हाय करू शकता, कारण त्यावेळेस रवा आणि तूप थंड असतं आणि चांगले हीट बसायला लागली की आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती हा रवा भाजून घ्यायचा. त्याच्यामुळे रवा पटकन रंग बदलत नाही आणि लाडू खाताना करकर असा लागत नाही. ही टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि ती फॉलो करा. साधारण दोन तीन मिनिटानंतर तुपामध्ये रवा मी चांगला मिक्स करून घेतला. हलका असं ओलसर मिश्रण दिसते, पण हा रवा आपल्याला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा. पण रव्याचा रंग आपल्याला अजिबात लालसर होऊ द्यायचा नाही, म्हणजे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती हा रवा भाजायचा. रव्याचा वास आपल्याला खमंगच येऊ द्यायचा. त्याच्यानंतरच आपल्याला याची पुढची प्रोसेस करायची आहे. साधारण एक सात ते आठ मिनिटानंतर आता राहिलेलं थोडंसं तूप मी याच्यामध्ये घालून घेते. आणखी एका चमचा जर तूप लागलं तर मी याच्यामध्ये पुन्हा घालणार आहे. आता हे तूप या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठीच रवा भाजताना पसरट अशी कढई घ्यायची आणि तुम्हाला सोपा पडेल असा एखादा चमचा घ्यायचा. हे रवा आपल्याला भाजताना कंटिन्युअसली मिक्स करत राहायचा आहे, त्यामुळे एकसारखा रवा भाजला जातो, कुठलीच बाजू कमी किंवा जास्त भाजत नाही आणि ते लाडू खायला खूप चविष्ट तयार होतात. तर इथे मी असं मध्ये मध्ये मिक्स करून रवा आता चांगला भाजून घेते. रवा भाजणं हे काम थोडं पेशन्सच आहे. एक चमचाभर तूप मी इथे पुन्हा ॲड केलेलं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटानंतर रवा चांगला हलका फुलका लागतोय चमच्याला. अशा पद्धतीचा रवा भाजून घ्यायचा किंवा सुगंध छान दरवळला की समजायचं रवा भाजलेला आहे. आता हे तूप मी या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेते. अजून एक चार पाच मिनटं रवा भाजून घेते. चमचा घातल्याच्या नंतर चमचा पटकन इकडे तिकडे सरकतो, असा रवा आपल्याला साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटानंतर रवा चांगला भाजलेला आहे. थोडासा थंड होण्यासाठी ताटामध्ये काढते आणि साईडला ठेवते आणि पुढची पाकाची तयारी करून घ्यायची.
लाडूसाठीचा पाक तयार करून घेऊ. गॅसवरती कढई गरम करून घेतली, साखर घालून घ्यायची. साखर थोडी हातानं अशी पसरून घ्यायची. आता साखरेच्या निम्म याच्यामध्ये पाणी घालायचं. इथे आपण दीड वाटी साखर घेतलेली आहे, त्याचं निम्म म्हणजे पाऊण वाटी ते पाणी घालायचं. इतकं पाणी कमी किंवा जास्त होत नाही, बरोबर पाक आपला तयार होतो. हाय फ्लेमवरती साखर चांगली वितळून घेतलेली आहे. साधारण एक चार पाच मिनिटासाठी हाय फ्लेमवरती पाक आपल्याला शिजून घ्यायचा. पाक चांगला आपल्याला एकतारी बनवायचा आहे, खूप जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही. जर तुम्ही लो फ्लेमवरती पाक शिजवत असाल तर मध्ये मध्ये त्याला चांगलं मिक्स करत राहायचे. हाय फ्लेमवर जर केला तरी पण आपल्याला मिक्स करत राहायचे. साधारण एक चार पाच मिनिटानंतर एक दोन थेंब असे प्लेटमध्ये घेऊन पाहायचे, घट्ट असा याचा थेंब पडतो. पाक थंड झाला की बोटानं याला आपल्याला असं दोन्ही बोटांना प्रेस करून पाहायचे. दोन्ही बोटं एकमेकाला चिटकल्याच्या नंतर निघताना त्याची एक तार बनली पाहिजे, एवढा पाक करायचा आहे. मस्त हलकी अशी याची एक तार बनते, म्हणजे पाक आपला परफेक्ट झालेला आहे. याच्यापेक्षा घट्ट करू नका, त्याच्यामुळे लाडू कडक होतील. मस्त पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि या गरम पाकामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा इथे आपल्याला गरम पाकात घालायचा आहे, त्याच्यामुळे रवा चांगला फुलला जातो आणि तो पाक चांगला शोषून घेतो. रवा घातल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि रवा चांगला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता इथे मी अर्धा चमचा फ्लेवरसाठी वेलची पावडर घालून घेते आणि रवा चांगला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा. गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे, त्यामुळे रवा चांगला फुलला जातो. आता इथे मिश्रण थोडंसं पातळ असं दिसतंय, थोड्या वेळापर्यंत चांगलं हे घट्ट असं होतं. आता हे रवा चांगला मिक्स केल्याच्यानंतर साधारण एक चार पाच मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण एक चार पाच मिनिटानंतर मिश्रण असं काहीसं कोरडं झालेलं आहे, पण हे लाडू वळवण्यासाठी परफेक्ट असं कोरडं नाही, थोडं ओलसर आहे. अजून एक दोन मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हलकं असं कोरडं होऊ द्यायचे, त्याच्यानंतरच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. खूप जास्त मिश्रणाला थंड होऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे लाडू वळल्या जाणार नाही. थोडं कोमट असलं म्हणजेच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. आता इथे मी चांगलं मिक्स करून घेते. एक दोन मिनटासाठी पुन्हा आपण झाकण ठेवूया. पुन्हा एक दोन मिनटानंतर झाकण काढूया. बघा इथे हलकंसं मिश्रण कोरडं झालेलं दिसतंय. एखाद्या ताटामध्ये आता हे मिश्रण मी काढून घेते आणि याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे. मिश्रण ताटामध्ये ओतून घेतलं. गार्निशिंगसाठी इथे थोडेसे मनुके घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे काजू किंवा बदामाची पूड पण याच्यामध्ये घालू शकता किंवा खोबऱ्याचा हलकासा खीस भाजून घेतलेला असेल तर तो पण याच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. लाडू बनण्यासाठी थोड्याशा गाठी असे चोळून घ्यायच्या, म्हणजे पीठ थोडंसं मोकळं करायचं आणि मिश्रण कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. थंड होऊ द्यायचे नाही, त्याच्यानंतर याचे लाडू वळल्या जाणार नाही.
आता हे सगळं असं चमच्यानं मी मिक्स करून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे लाडू छोटे किंवा मोठे करू शकता. थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि गोल गोल आकारामध्ये याचे लाडू ओळून घ्यायचे. सेम व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीचे. रवा लाडूमध्ये बऱ्याचदा मिश्रण कोरडं होतं. अशा वेळेस मिश्रणामध्ये एक दोन चमचे दूध घालून घ्यायचं, त्याच्यामुळे हे लाडू चांगले ओळले जातात. किंवा मग चासणी कच्ची राहिली असेल तर सर्वच मिश्रण कढईमध्ये घालून चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे मग मस्त त्याचे लाडू ओळले जातात. अशा पद्धतीचे लाडू खूप छान होतात. आता इथे मी मस्त असा छोटा असा गोल लाडू ओळून घेतला. गार्निशिंगसाठी एक छोटासा मनुका लावून घेतला आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपले लाडू तयार झालेले आहे. आता अशाच पद्धतीनं संपूर्ण लाडू मी ओळून घेते. गोल आणि असे छान लाडू मी इथे ओळून घेतलेले आहे. साधारण पाचशे ग्राम रव्यापासून सोळा ते सतरा या आकाराचे लाडू तयार होतात. हे लाडू खायला खूप छान लागतात. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. लाडू पहा किती छान असा खुसखुशीत झालेला आहे. अगदी त्याला दाब द्यायची पण जास्त गरज नाही, पटकन तुटतो आणि जेवढे त्याचे तुकडे पाडतात तेवढे तुकडे पडतात. अजिबात रवा पण खाली गळणार नाही किंवा जास्त जोर पण द्यायची गरज पडणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा खुसखुशीत आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहे. असं प्रमाणबद्ध साहित्य घेऊन तुम्ही अशा पद्धतीचे लाडू नक्कीच बनवून पहा. रेसिपी जर का युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा सगळ्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.